पनवेलमध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने पनवेल महानगरपालिकेविरोधात जनआक्रोश उसळला. जनतेची दिशाभूल करून शास्तीमाफी योजना राबवणाऱ्या महानगरपालिकेविरोधात पोल खोल धडक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथून काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार मा बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मोर्चादरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोप केला की पनवेल महापालिकेची शास्तीमाफी योजना ही एक भुलभुलैया असून नागरिकांची फसवणूक करण्याचा हा प्रकार आहे. मोर्चातून ठाम आवाज उठला, मालमत्ता आमचा हक्क आहे, उपकार नाही. जोपर्यंत हा हक्क कायद्याने आणि न्यायाने मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांची भेट घेत करमाफीचा निर्णय तात्काळ घ्यावा अशी मागणी केली, अन्यथा ठिय्या आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला वर्ग, विविध संघटनांचे प्रतिनिधी तसेच पनवेलकर व्यापारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पनवेलहून Maharashtra Police News चोवीससाठी संजय गायकवाड, रायगड जिल्हा उपसंपादक.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 महाविकास आघाडीचा. ए, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ए,
अरे मुख्यमंत्री बोलत माफ केलाय, एक हळूच प्रशांत ठाकूरांच्या कानात बोलतात, मी पत्रकार परिषद घेणार आहे, अभय योजना लागू करतोय, ये लवकर बस इथे, बसने आंदोलन कर. असले आंदोलन असतात. चला पंधरा वर्ष झाले आमदार आंदोलन कशी करायची माहित नाही. माझ्या बरोबर या, मी दाखवतो आंदोलन काय असतं ते. तुमच्या हद्दीमध्ये बार चालू आहेत, बार, पण चला तुम्हाला एक बार फोडताना आला. आमचे साहेब एकदा बोलले, आम्ही रात्रीच्या रात्री बार फोडून दाखवला. आहे हिंमत यांच्यात?
काही काही दिवसांपूर्वी आपल्यासाठी किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा. हे तुमचे आमदार आहे, आपले तुमचे नाही सॉरी त्यांचे आमदार, हे त्यांचे आमदार सारखे सांगत असतात, मी मुरलीधर मोहोळांना भेटलो, मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, प्रस्ताव पाठवला, केंद्रात प्रस्ताव आहे, स्वर्गीय दिबा पाटलांचंच नाव देणार. आणि ज्यावेळी ते पाहणी करायला आले एकनाथ शिंदे, फडणवीस, त्यांच्या हातामध्ये एक विमानाचं तिकीट होतं, तुम्ही नीट बघितलं, थोडं झूम करून बघा, त्याच्यावर बॉम्ब लिहिलं, B O M, B O M bomb हा मुंबई एअरपोर्टचा कोड आहे, तोच कोड तुम्ही इथे दाखवताय. कशावरून आम्ही मानायचं तुम्ही स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव देणार आहेत? ही महानगरपालिका इकडे बोर्ड लावते नवी मुंबई एअरपोर्ट. मला आश्चर्य वाटतंय अजून ते बोर्ड राहिले कसे? कसं काय वाटत नाही आपल्याला? ज्या दिबा पाटलांमुळे साडेबारा टक्क्याच्या जमिनी तुम्हाला मिळाल्या त्या दिबा पाटलांचं नाव अजूनही देऊ शकत नाहीत आणि हे महानगरपालिका तुमच्या नाकावर टिचून बोर्ड लावते, अजून ते बोर्ड राहिले कसे? महानगरपालिकेला इथून आता आव्हान देतोय, दहा दिवस आहेत, दहा दिवसात बोर्ड काढायचे ते, दहा दिवसाचं बोर्ड नाही निघाले तर आमच्याकडून ते बोर्ड तोडले जातील, एक बोर्ड तुमचं ठेवणार नाही. त्याच्यावर फक्त स्वर्गीय दिबा पाटील हे नावच लावायचं, दुसरं कोणतंही नाव आम्ही सहन करणार नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, ही एक ही अशीच ठेवूया आणि या निवडणुकीमध्ये यांना चेचून काढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.